मी सौ रत्ना विकास गाडे, संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. आपल्या मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीला वसंतरावदादा पाटील स्मृती पुरस्कार मिळवून संपूर्ण महाराष्ट्रात गौरव वाढविला आहे. इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्रात तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस हे आपल्या बाजार समितीला मिळालेले आहे. हे यश बाजार समितीला मिळाले, त्यामध्ये आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचे दूरदृष्टी नेतृत्व व वेळोवेळी यो यो मोलाचे मार्गदर्शन हे बाजार समितीला लाभले, त्यामुळे आपण हे यश संपादन करू शकलो. तसेच मायबाप शेतकरी बांधव, व्यापारी बांधव, सभापती, उपसभापती, सर्व संचालक मंडळ यांनी एकत्रितपणे घेतलेले निर्णय म्हणून आपल्याला हे हा पुरस्कार प्राप्त झाला. या पुरस्कार या यशामध्ये सर्व सहभागी बांधवांचे, सर्व शेतकरी बांधव, व्यापारी बांधव जे सहभागी आहेत त्या सर्वांचे अभिनंदन व बाजार समितीचे व सर्व संचालकांचे पुन्हा एकदा अभिनंदन.